हिंगोलीच्या कळमनुरी तालुक्यातील पारडीमोड या गावी 4 एकर जमिनीवर भंते महास्थवीर चंद्रमणी विपश्यना केंद्राचे भूमिपूजन अखिल भारतीय भिक्खू संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, भदंत डॉक्टर खेमधम्मो महाथेरो, भदंत पय्यारत्न थेरो, भदंत मुदितानंद थेरो, भंते दयानंद, भंते शीलरत्न यांच्या प्रमुख उपस्थितीत आमदार संतोष बांगर यांनी केले. प्रारंभी भिक्खू संघाला आमदार संतोष बांगर यांनी चिवरदान व भोजनदान दिले. नांदेड हिंगोली राज्य रस्त्यावर असलेल्या पारडीमोड येथे भव्य दिव्य आंतरराष्ट्रीय दर्जाच्या विपश्यना केंद्राच्या भूमिपूजन कार्यक्रमासाठी हिंगोली जिल्ह्यातून बौद्ध उपासक उपासिकांनी मोठ्या संख्येने आपला सहभाग नोंदवला होता. या आंतरराष्ट्रीय विपश्यना केंद्रासाठी वाटेल ते करण्याची गवाही आमदार संतोष बांगर यांनी माध्यमांशी बोलताना दिली. भीमसैनिकांच्या अलोट गर्दीमुळे कार्यक्रमाचे नियोजन बिघडले होते. क्षमतेपेक्षा दुप्पट तिप्पट संख्येने उपासकांनी गर्दी केली होती. विशेष बाब, महिला उपासकांचा सहभाग मोठ्या प्रमाणात.
Loka hontu sukhī sadā. Sādhu, sādhu. Buddhaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Svākkhāto bhagavatā dhammo sandiṭṭhiko akāliko
माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला जे कोणी कोणी विरोध केला असेल, मला काही कल्पना नाही, पण ज्याने कोणी विरोध केला असेल, मला वाटतंय हे सर्वसामान्य भीमसैनिक या ठिकाणी आपण ते चित्र कॅमेरा जर तिकडे जर फिरवला तर हे आपल्याला वाटते की कळून चुकेल. हा शिवसैनिक, हा संतोष बांगर, हा भीमसैनिक, हा काम करणारा सैनिक आहे. त्याच्यामुळं मला विरोधकाला गर्दी आणि हे दाखवायची गरज नाही. विरोधकाच्या एरीच उरात धडधड व्हायलंय की आता घंटा बांधायचा.